जय शिवराय मित्रांनो, आज आपण गेमिंग फोन कसा सिलेक्ट करायचा ते या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हा व्हिडिओ दोन टप्प्यात कव्हर केला गेलेला आहे. पहिला टप्पा हा आणि दुसरा टप्पा हा भावांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
This could be us. So back to what I was saying. Could be us.
Gaming phone घेताना भावांनो तुम्हाला काय काय गोष्टी पाहायच्यात आणि त्या का पाहायच्यात हे मी आता तुम्हाला सांगतो. तर पहिला मुद्दा आहे भावांनो की डिस्प्ले आणि रिफ्रेश रेट. तर डिस्प्लेमध्ये भावांनो तुम्हाला IPS आणि AMOLED असे दोन टाईप बघायला भेटतात. त्याच्यामध्ये तुम्हाला 90 हर्ट्स आणि 120 हर्ट्स किंवा 144 हर्ट्स इथपर्यंतचा रिफ्रेश रेट बघायला भेटतो. त्याच्या पुढचा मुद्दा आहे भावांनो नेटवर्क सपोर्ट आणि वायफायचा सपोर्ट. तर नेटवर्क सपोर्टमध्ये मिनिमम तुम्हाला 5Gचा सपोर्ट पाहिजे. 5G आलं तर त्याच्यामध्ये 4G, 3G, 2G सगळं येऊन जातं. तुम्ही जेव्हा गेम खेळता तेव्हा तुम्हाला पिंगचा इश्यू होतो. तर तो पिंगचा इश्यू जर तुम्हाला कमी करायचा असेल आणि त्याच्यामुळं गेम जी लॅग होती ते जर कमी करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 5G phone घ्या. आणि दुसरा विषय, वायफायमध्ये पण तुम्हाला वायफाय 4 येतं, वायफाय 5 येतं, वायफाय 6 येतं, वायफाय 7 येतं. जसं जसं तुमची प्राईस रेंज वाढत जाईल तसं तसं वायफाय 4पासून वायफाय 6पर्यंत, वायफाय 7पर्यंत तुम्हाला मोबाईल भेटतील. वायफाय 7 आणि वायफाय 4 याच्यामध्ये डिफरन्स असा आहे भावांनो, सपोज तुमचं 100 Mbpsचा नेटवर्कचा प्लॅन आहे, वायफायचा प्लॅन आहे आणि तुम्ही त्याच्यावर वायफाय 4 आणि वायफाय 6 किंवा वायफाय 7 असा असलेला मोबाईल, दोन मोबाईल कनेक्ट केलेले आहेत, तर वायफाय 4ला जर त्या 100 Mbpsच्या प्लॅनवर तुम्हाला 30-40 Mbpsपर्यंत स्पीड भेटत असेल, तेच वायफाय यूज करून तुमच्या त्या वायफाय 6वाल्या फोनवर किंवा वायफाय 7वाल्या फोनवर तुम्ही 90 ते 80 Mbpsपर्यंत स्पीड गेन करू शकता. तर यामुळं तुमचा गेमिंगचा एक्सपिरियन्स हा जागेवर चेंज होतो, लॅग मारत नाही गेम, पिंग वाढत नाही, लॅटन्सी व्यवस्थित राहते. लॅटन्सी म्हणजे भावांनो तुम्हाला असं जाणवलं असेल कधी कधी की 20चा पिंग असतो पण कॅरेक्टर लवकर लवकर उचलत नाही. तर पिंग 20चा असतो मान्य आहे कंपनीकडून, पण लॅटन्सी जिटर ते पाठवण्याचा जो डिले असतो तो डिले जास्त असतो, त्याच्यामुळं आपल्याला लवकरात लवकर होत नाही, कॅरेक्टरची मुवमेंट म्हणा किंवा ॲक्शन पटापट पटापट घडत नाही. तर त्याच्यामुळं तुम्हाला वायफाय 6, वायफाय 7 पर्यंतचा फोन घ्यायचा आहे. जर तुम्ही हायर रेंजला जाणार असाल, लोअर रेंजला असाल तर तुम्हाला वायफाय 5 कमीत कमी पाहिजे. वायफाय 4 नाही घेतलं तरी चालतंय. वायफाय 4 आता आउटडेटेड झालेलं आहे भावांनो. त्याच्या पुढचा मुद्दा आहे भावांनो की प्रोसेसर. प्रोसेसर हा तुम्हाला स्नॅपड्रॅगनचा शक्यतो प्रेफर करायचा आहे. जर तुम्हाला त्या प्राइस रेंजमध्ये स्नॅपड्रॅगनचा प्रोसेसर नसेल भेटत भावांनो, तर तुम्ही मीडियाटेकचे प्रोसेसर यूज करू शकता किंवा ते फोन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्या पुढचा विषय भावांनो रॅम. तर आजकाल LDDR4 ते LDDR5X पर्यंत तुम्हाला रॅम बघायला भेटतो. LDDR4, LDDR4X, LDDR5 आणि LDDR5X असे चार टाईपचे रॅम आत्तापर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटतील भावांनो. जसे तुम्ही LDDR4पासून LDDR5Xपर्यंत जाणार तशी तशी तुमच्या त्या रॅममुळं मोबाईलची किंमत पण वाढत जाणार आहे. तर शक्यतो तुम्हाला कमीत कमी LDDR4Xपासून पुढचा रॅम घेणं, सिलेक्ट करणं गरजेचं आहे. कारण जेवढा चांगला रॅम तुम्ही सिलेक्ट करणार तेवढा चांगला त्याचा कम्प्युटिंग स्पीड राहणार, तेवढं त्याचं प्रोसेस करण्याची ताकद जास्त राहणार. तर त्याच्यामुळं तुमची गेम पटापट पटापट चालणार, ग्राफिक्स रेंडरिंग पटापट होणार. त्या गोष्टी होण्यासाठी जेवढं प्रोसेसर तुमचा गरजेचं आहे तेवढाच रॅमसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेवढा फास्ट रॅम असणार तेवढा प्रोसेसर फास्ट काम करणार त्याच्या मदतीने. मिनिमम आणि कमीत कमी रेंजमध्ये जरी म्हणलं भावांनो तरी कमीत कमी 6 GB RAM तुम्हाला पाहिजे. त्याच्यावर तुम्हाला 8 GB भेटेल, 12 GB भेटेल, 16 GB भेटेल, ते डिपेंड्स तुम्ही किती खर्च करताय त्याच्यावर. तर मिनिमम तुम्हाला 6 GB RAM घेणं गरजेचं आहे भावांनो. याच्यानंतर मुद्दा येतो भावांनो तुम्हाला स्टोरेज. तर स्टोरेजमध्ये पण स्पीडनुसार टाईप येतात UFS 2.2 पासून UFS 4 पर्यंत. तर UFS 2.2 म्हणजे थोडा कमी स्पीड येतो, UFS 3.1 किंवा 3.2 म्हणलं तर जरा जास्त स्पीड येतो, UFS 4 म्हणलं तर अजून जास्त स्पीड येतो. आपण गेम इन्स्टॉल केली असती स्टोरेजमध्ये तर हे स्टोरेज जेवढं फास्ट राहणार तेवढं तुमचे ग्राफिक्स पटापट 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 चेंज होण्यासाठी म्हणजे तुमचे FPS वाढण्यासाठी ह्या स्टोरेजचा जास्त फायदा होतो. कारण जेवढं स्टोरेज पटकन प्रोसेसरला या सगळी इन्फॉर्मेशन पाठवणार स्टोरेजमध्ये स्टोअर असलेली तेवढं तुमची गेम पटापट पटापट चालणार आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी जागच्या जागी कमी सेकंडचा डिले घेता त्या गोष्टी होणार. तर त्याच्यामुळे स्टोरेज पण तुम्हाला भावांनो तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं रॅम इम्पॉर्टंट आहे, प्रोसेसर इम्पॉर्टंट आहे. UFS 3.1 किंवा UFS 3 पासून पुढचे फोन तुम्हाला घ्यायचे आहेत शक्यतो. UFS 2.2 हा लोअर रेंज साईडला आला, 15,000च्या खाली तुम्ही तो कन्सिडर करू शकता, तोपर्यंत नाही. त्याच्यावर जर तुम्हाला घ्यायचा असेल तर कमीत कमी UFS 3.1 तरी तुम्हाला स्टोरेज पाहिजे भावांनो. पुढचा मुद्दा आहे भावांनो बॅटरी. तर बॅटरी बॅकअप तुम्हाला कमीत कमी 4500 mAh पर्यंतचा पाहिजे, जेणेकरून तुम्हाला गेमिंग करताना 3 तास तरी कमीत कमी चार्जिंगचा बॅकअप भेटला पाहिजे. प्लस जर चार्जिंग लावून तुम्ही गेमिंग करणार असले तर मग तुम्हाला एवढी बॅटरीची गरज पडत नाही, पण तरीसुद्धा 4500 mAhची तुम्ही बॅटरी सिलेक्ट करा कोणताही फोन गेमिंग फोन कन्सिडर करताना. जर तुम्ही चार्जिंग लावून खेळणार असाल तर भावांनो त्याच्यासाठी कूलिंग फॅनचा यूज करत जा, ज्याच्याने टेम्परेचर कमी होतं. चार्जिंग लावून जेव्हा तुम्ही गेम खेळता त्यावेळेस फोन तुमचा हीट होतो, मोबाईल हातात फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे भावांनो तुम्ही कूलिंग फॅन जे 1000-1200 रुपयापर्यंत भेटतात ऑनलाईन मार्केटमध्ये ते तुम्ही यूज करा मोबाईलला, जेणेकरून मोबाईलचं टेम्परेचर कमी राहील, बॅटरी फुटण्याचा वगैरे प्रॉब्लेम होणार नाही. या सगळ्या सांगितलेल्या गोष्टी भावांनो तुम्हाला गेमिंग फोन घेताना कन्सिडर करायच्या आहेत. तर याच मुद्द्यांना लक्षात घेऊन भावांनो मी तुम्हाला फोन रिकमेंड करतोय काही, तर तुम्ही ते चेकआउट करू शकताय. तर 50,000पर्यंत भावांनो तुम्ही हा फोन घेऊ शकताय किंवा हा फोन घेऊ शकताय. 30,000च्या रेंजपर्यंत भावांनो तुम्ही हा फोन घेऊ शकताय किंवा हा फोन घेऊ शकताय. त्याच्यानंतर भावांनो तुम्ही 20,000 ते 10,000च्या रेंजमध्ये म्हणलं तर हा किंवा हा फोन घेऊ शकताय. अजूनही भावांनो मार्केटमध्ये कंटिन्युअस फोन येत राहतात, जर जसे जसे फोन येतील जसं जसं चांगला फोन येईल तसं तसं मी तुम्हाला रिकमेंड करेल आणि त्यावर व्हिडिओ बनवल भावांनो. तोपर्यंत काळजी घ्या भावांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.